नमस्कार, मी राम बीडकर. आपण पाहत आहात पी एम न्यूज. आता पाहूयात ताज्या घडामोडी. शिवस्वराज्य बहुउद्देशीय संस्था, पुतनगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर यांच्या वतीनं व सोशल सर्व्हिस फाउंडेशनचे अध्यक्ष सूरज सूर्यवंशी, महाराजा प्रतिष्ठानचे श्री राजपाल पांडेसाहेब, अहमदनगर जिल्हा समन्वयक प्रसन्नभाऊ धुमाळ सर व श्री अवधूत कुलकर्णी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याचे महानजो फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष, गो आयोगाचे राज्यमंत्री माननीय श्री शेखर मुंदडा साहेब हे अहमदनगर जिल्हा दौऱ्यावर आले असता एम I D सीमधील स्नेहालय भेटीप्रसंगी राज्यमंत्री शेखर मुंदडा साहेब यांचा समाजभूषण संजय वाघमारे, संस्थापक अध्यक्ष, शिवस्वराज्य बहुउद्देशीय संस्था, पुतनगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र यांच्या वतीने शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी बोलताना राज्यमंत्री माननीय शेखर मुंदडा साहेब म्हणाले की शिवस्वराज्य बहुउद्देशीय संस्थेचे कार्य अतिशय प्रेरणादायी आहे. यावेळी स्नेहालयाचे संस्थापक अध्यक्ष गिरीशदादा कुलकर्णी साहेब, संचालक श्री गणेश बाकले साहेब, श्री मुकुंदांना शिंदे, मार्गदर्शक तथा अहमदनगर जिल्ह्याचे समन्वयक श्री प्रसन्ना भाऊ धुमाळ साहेब, जिल्हा समन्वयक सूरजभाऊ सूर्यवंशी, सोशल सर्व्हिस फाउंडेशन श्रीरामपूर संस्थापक अध्यक्ष, महाराजा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजपाल पांडे साहेब, श्री अवधूत कुलकर्णी साहेब, लोक परिवर्तनचे आबासाहेब सिरसाट, शिवस्वराज्य बहुउद्देशीय संस्थेचे उपाध्यक्ष बाबासाहेब सिरसाट इत्यादी मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.